करण्याची हीच ती वेळ असं जणू भाजपला वाटतंय. त्यामुळे त्यांनी नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मांडून आणखी एक शस्त्र भात्यातून बाहेर काढलंय. अत्यंत आक्रमकपणे राजकीय अजेंडा राबवणाऱ्या भाजपला कसं रोखायचं हा आजच्या घडीला तरी विरोधकांसमोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे.
इस देश का विभाजन धर्म के आधार पर कांग्रेस पार्टी ने किया है। मान्यवर, उनको सुनना पड़ेगा, ये इतिहास है, इसको सुनना पड़ेगा।
जो सदस्य के पक्ष में हाँ गए, जो सदस्य के
निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची पूर्ती करण्यासाठी भाजपनं आक्रमक अवतार धारण केलाय. बहुप्रतीक्षित नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मांडण्यावरून लोकसभेत तेज दिसून आलं. सभागृहात आज प्रचंड गदारोळ झाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नागरिकत्व दुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडताच काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि एमआयएमसह विरोधी पक्षांनी त्याला तीव्र विरोध केला. विधेयक घटनेतील चौदाव्या कलमाचं उल्लंघन करणारं आहे असं म्हणत विरोधकांनी रान उठवलं.
आप
मैंने कहा we in the Constituent Assembly on twenty-six November nineteen forty-nine do hereby adopt and enact and give us the Constitution. ये कॉन्स्टिट्यूशन के मतलब क्या है? ये कॉन्स्टिट्यूशन के मतलब होता है जस्टिस, इक्वालिटी, लिबर्टी, फ्रेटर्निटी। ये प्रियम्बल को आप ठोक रहे हैं, आर्टिकल चौदह को आप अंडरमाइन कर रहे हैं, आर्टिकल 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 चौदह को आप आक्रमण कर रहे हैं।
Those who said that religion should determine nationhood, they formed Pakistan. That was the idea of Pakistan. And Mahatma Gandhi, Jawaharlal Nehru, Doctor Ambedkar, Maulana Azad, they all said religion cannot determine nationhood.
Asaduddin Owaisi ji,
Our nation is a land for everybody, sir.
Asaduddin Owaisi.
That is why this is violative of the fundamental structure of the Constitution of India.
धर्मनिरपेक्षता हा आपल्या देशाचा मूळ गाभा आहे. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मूलभूत अधिकारांचंच उल्लंघन करणार आहे. त्यामुळे या विधेयकानं भारताचा इस्रायल होईल असा इशारा ओवेसींनी दिला.
सर, पहली बात यह है कि सेकुलरिज्म इस मुल्क का बेसिक स्ट्रक्चर का हिस्सा है. केशवानंद भारती में कहा गया, आर्टिकल चौदह में कहा गया. दूसरा, ये एक्ट हम इसलिए मुखालिफत कर रहे हैं क्योंकि ये फंडामेंटल राइट्स को वायलेट करता है, आर्बिट्री नेचर है, शायरा बानो में और नफ्ते जौहर में जिक्र है. तीसरा सर, बोमाई केशवानंद भारती है. चौथा, हमारे मुल्क में सिटीजनशिप का कॉन्सेप्ट सिंगल है और आप ये बिल लाकर सर्बानंद सोनोवाल सुप्रीम कोर्ट केस का वायलेशन कर रहे हैं.
आर्टिकल
सरकारच्या वतीनं एकट्या अमित शहांनी विरोधकांच्या या हल्ल्यांना एका हाती परतवून लावलं. अत्यंत आक्रमक शब्दात त्यांनी काँग्रेसवर हल्ला चढवला आणि हे विधेयक अल्पसंख्याक विरोधी नसल्याचा दावा केला.
ये बिल की जरूरत क्यों पड़ी है?
जब देश का आजादी मिला तब धर्म के आधार पर विभाजन अगर कांग्रेस पार्टी न करती तो ये बिल की जरूरत न पड़ती। किसने किया धर्म के आधार पर विभाजन? किसने किया धर्म के आधार पर विभाजन? इस देश का विभाजन धर्म के आधार पर कांग्रेस पार्टी ने किया है, हमने नहीं किया है। धर्म के आधार पर विभाजन कांग्रेस पार्टी ने किया है। मान्यवर, उनको सुनना पड़ेगा, ये इतिहास है, इसको सुनना पड़ेगा।
नागरिकत्व दुरुस्ती विधेयकानुसार बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील अल्पसंख्याकांना भारताचं नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. सहा धार्मिक अल्पसंख्याकांमध्ये हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शिखांचा समावेश आहे. सद्यस्थितीत नागरिकत्वासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान अकरा वर्ष राहणं आवश्यक आहे. पण प्रस्तावित विधेयकात ही अट शिथिल करून ती सहा वर्षांवर आणण्याची शिफारस आहे. धार्मिक निकषावरून नागरिकत्व देण्याला विरोधकांचा तीव्र विरोध आहे.
जो सदस्य इसके पक्ष में हाँ कहें, जो सदस्य विरोध में ना कहें, मेरे विचार में।
हे विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी मतदान घेण्यात आलं. यावेळी सभागृहातील तीनशे पंच्याहत्तर सदस्यांनी मतदान केलं. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मांडण्याच्या बाजूनं दोनशे त्र्याण्णव मतं तर विरोधात ब्याऐंशी मतं पडली. यात शिवसेनेनं विधेयकाच्या बाजूनं मतदान केलं, पण सरकारच्या हेतूबद्दलच शंका व्यक्त केली. पण बहुमतानं सत्तेत आलेल्या भाजपचा वारू आपला राजकीय अजेंडा तडीस नेण्यासाठी आक्रमकपणे धावतोय, तर त्याला रोखण्यासाठी संख्येचं बळ नसलेले विरोधक मात्र हतबल दिसतायत. Bureau report, news eighteen Lokmat.
जरूरत न पड़ती। किसने किया?